एक लाख एकोणतीस हजार रुपया पैले फॉर्म एक लाख एकोतीस हजार रुपया आज जिपा का होता है एक लाख एकोणतीस हजार रुपया एक लाख एकोतीस हजार एक लाख एकोतीस हजार रुपया पाट

एक लाख एक लाख एक हजार फिर करूंगा निकालप जाता पेटीएम पे करवा माननीतर हजार रुपया पैले भाव एक हजार रुपया पैले पास एक लाख पंचर हजार का दुसरे पास माने <laughs> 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 আট <laughs> <laughs>

ديو باج وند و باج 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 thank okay. you

आम्ही सगळे आयुष्य कंप्लीट करतले पण आज भाऊन जसे सांगले की आमच्या मध्ये आमचे एक सद्गुरू ना पांडू बाबा कोणांना दादा म्हणले कोणाक बाबा म्हणले आणि महत्वपूर्ण ते सगळ्यांना सद्गुरू म्हणतात कियाक प्रत्येकाच्या हृदयान ते सद्गुरू पळयताले आणि म्हणून अशाच सद्गुरू त्यांचे अनुभव शांताराम शेटकर आणि ह्यांचा एक लहानसो हो। अनुभव ते आज आमच्या मध्ये या स्मरणिकेत आणि आपला लेख दिलो आणि आज स्मरणिका प्रकाशित जातना ते आमच्या मध्ये ना ही दुर्दैवी गोष्ट असा पण तरी असताना त्यांच्या पवित्र आसम्यां देव स्थिरशांती देव असे आम्ही मानतात आणि त्यांचं या लेखाबद्दल एक दोन शब्दात तुमच्या मुखार किरणबाब गार त्यांचे विचार सादर करतात श्रीपाद श्रीवर आणि मंथन अशी प्रत्येक भक्तात हीच भावना आज जी पांडू बाबां ती की श्रीपाद श्रीवल्लभाचे मुख पळ संगत आयुष्य भरप आणि म्हणून या मूळ असा या आमखेर नगरन आई असा आणि आज हा सुवर्ण महोत्सवी वारीचा सुवाळो साजरा करताना या वारीच यादी सगळ्यांच्या पावच्यो आणि या वारी इतिहास बसला आध्यात्मिक क्षेत्रात भक्तिमार्गाचे ताची देख सगळ्या गोय़ात घेऊची सगळ्या ह्या श्रीपाद शिववल्लभ भक्तांच्या नगरीन घेऊची अशी इच्छा दरून हे श्रीपाद शिवल्लभ ट्रस्ट जो आमरणिका हंगा तयार केल्या हा विनंती करतात சங்க <laughs> போய்

आणि आता हा तुमचं सगळ्यां सगळ्यांच्या स्वागत करता आणि हा स्वतःपीटनेस असा की पहिली वाडी तशी आता परवादारू वारी पहिला तू सगळ्या वारी हजारो वर्ष चालू उरतली सगळ्यांनी व्यवस्थित येऊन इन्क्वारी करी घेऊन आणि देवांची सुवात करची तशीच आमच्या देवस्थान मडगावांनी कोतरी आमच्या हे केले असा वेगळी डॉक्युमेंट करून पळवली मनीस ते आम्ही दाखवतात आता रिंगण साहेब डेली रिंग असा जे दिवस फोटो आणि देऊन पोहोचला ते दुसऱ्या देऊन पोहोचलं कोतऱ्याचे हॉल जो आर्किटेक्टर आणि त्या पाच लक्ष बनव कॉमेटी ट्रस्ट जाऊन पाच लक्ष बनू आणि बांधले समाधी बांधली ही इच्छा सगळी पाडगावांची आशिली पाडगावांग दावले की आपली असे हे करी जवळ आणि श्रीपाल शेवटपर्यंत देव जाऊक ही त्याची समजी हे असून त्या इच्छेप्रमाणे जाणे सगळे जाणे व्यवस्थित झालं सगळ्यांक आणि आज त्याने वडले काहीच काम होत एक आम्हाला एनमेंट कर घेतले वाटेन पहिलीच्या घर असे मी ते नव्याच्या घेता येऊयाचे अध्यात्म मिळतात त्याच्या आता वेळ येत्यांनी तसे स्वतः काढता मेळात त्यांना सगळ्यांनी आमदार लाव करते असे हा सगळ्यांच्या मंडळी मागत आणि मार्फत पन्नासवी पहिली सुद्धा हा जवळ जवळ चाळीस बेचाळीस वर्ष ह्या वारी गायला आणि सगळ्यात पहिली पहिली सुद्धा आता सुद्धा ही वारी आमच्या देवासमोर झाली वारी आमच्या घरातल्या सुट्टा आणि पहिली सुद्धा आम्ही थंडी राहताले कार्बोना तेव्हा सुद्धा बसी जाऊन टेम्पो येताल तो आमच्या घरांच्यानी पुढालो म्हणून आम्ही प्रत्येक वारी थं लोकांचे स्वागत करता अशा करून आम्ही नवीन वाडी केली आम्ही ऑर्गनाईज केली मधी जायचे आमचे संकट पण पुढे गेले आम्ही आता याच विश्वास सगळ्यांनी पुढे वच आणि शिफार सोडव्यात पात्र जावचे म्हणजे म्हणजे आज तुम्हाला

मुद्दाम नामजप असतो चोवीस तासांचा आनंद केला तसंच तो नामजप असतो चोवीस तासांचा आणि दोन उत्सव आम्ही इम्पॉर्टंट धन्य करतात ते म्हटल्या एक पांडव पुण्यतिथी आणि देवचं वर्धापन दिन आम्ही मोठ्या दबाज्याने करतात देवी वसंत पूजा जी असतात आणि अनुष्ठान असतात आणि बाकीच्या वर्षात तसे प्रत्येक महिन्यात थोडा उत्सव असा अकरा बारा महिन्यात अकरा उत्सव असतो इथे आम्ही केला कोणा बे काम असा म्हणून मात्र मजा कमी करता बघून सगळ्यांना हा मात्र भोगत गेले म्हणून जय आयच्या इतिहासिक दीसारीस हिता कधी म्हणत कारण ज्या ठिकाणा सगळे भक्तिगण जमले असतात आंध्रा आणि कर्नाटक बॉर्डर आणि तसेच कृष्णा नदीचा काळा खास करून तळाच्या वेळ पुरपूर श्री गुरु नागरी पांडुरबेच्या या पन्नासा आणि सभागारी आम्ही सगळे भक्तिवाने जमलेकडे असतात मागे दुसरी कोणाची नावं घेणार भान दाय दुसरे सगळे मेस्तगण गोचे नेशय आणि प्रगत भाऊ जांका सगळे भाऊ मी मारतात श्रीदत्ताची देवत असे सुरेशपट्टीची सव ोडकर सिनियम आर्किटेक्ट शुभेबाई तर त्यांचे चेअरमॅनकर भगवतांनी सगळ्यात राजीव भगवतां म्हटल्या प्रमाणे पण दैवी हिंदू समाजान असं म्हटलं होता की दैवी त्यांनी हे प्रत्येका मेळा आणि त्याचं प्रमुख उदाहरण हा हा चौथे फाटीवर येऊन घेऊन पहिले फाटी जेव्हा आले नगरसेवक म्हणून मुघ देकरांगड वारीक हायलो भक्ती करत दैव हे मेटा प्रमुख पात्र हा पहिले फाटी माझ्या देऊळकरांब वारी हाडि आणि भगवंताची करणी पळयात पन्नासाव्या वारीचे नगरसाक्ष म्हणून हा या दास्थळाच्या एक साधन आई तो आज दमना म्हणून प्रमुख अतिथी म्हणून तुमचे मुख्य हे दैवी देवी सगळ्यात पहिले उदाहरण हा हे आज सगळे उदाहरण अजून आणि गेली कितीच वर्ष हा येतात भक्ती ही केली खाईच व्यार्थ ना पांडूबाचे उपकोप आणि तुमचे लहान आम्ही त्यांचे उडव खूप कमी असे पालघा परिषद सगळ्यांनी उल हा समस्त अनेक गोयकारांना उलो मारा कारण जे जितके बारीक लोक उपस्थित असतात सगळ्यांत पहिली जितले लोक तेराशे लोक असले चौदाशे असुये दीड हजार लोक असुय आजचे जितले लोक असतात ते तुम्ही इतिहासात जमा झाले सगळे लोक कारण इथल्या हा जे म्हणतात इतिहासात जमा झाले ही की पांडूबापूर महागेबाबाची वारी आणि कोल्हापूरची वारी पन्नासाव्या वारी आम्ही सगळे उपस्थित असले म्हणून सगळ्यांकडे मानतात सगळ्यांनी तुमच्या हाती तुम्हाला ताळ बायो घेऊ योगायोग खवास्थाना कडे खूप कमी मिळतात हा कितलीच वर्ष पळतात हा पाहुणी जातात पाणी बाईचे सगळे वांग कसे कसे त्रास करतात कसे प्राण करतात आणि गरम उद्या म्हणायला गरम उदक वाट ल केली आणि तसे जसे जिपूर्वी सांगतो खूप आपण दोन महिने आपण खरंच पण तयारी बांधकाळी नवप दोन दोन दिले होता सांगितलं आम्ही बरोबर असतात म्हणजे संकल्पना अशी आी पांडुरामांची वाट पन्नास वर्षा पहिली दाखली त्या वाटेत चलून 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 तिथले राजस्थानी लो, लोक दिसता या पिंपेखाना फे फेरून गेले आणि तातुतल्यानेच ही भक्ती निर्माण अखेरसाठी गोळेबर झाली म्हणजे मुखार तरी सिस्टमाचे संदीप तुवेकर बाबा राम उत्तमच उल्लेख करता पर्सनल नाव घेऊन काय पण तरी की सांगले बाबा ते प्रॉपर चित्र घेत होता आता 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 पहिले चार पाच वर्ष सगळे सगळ्या मीडियाची टीम घेऊन तो हा येतात आपले लाईव्ह टेलिकास्ट पाहिजे असतात आणि हीच भक्ती ताकदी दिसले असतं की ज्या माध्यम तिथे असा त्या माध्यमातल्या आपण पांडुमाचे पांडुव महाविद्या शेबाचे संशय मुख्य लाईव्ह दाखवचे अशा प्रत्येकाने भावना उल्ली असा हा सगळे घ्या सगळ्या भावनिकांना नमस्कार करता तो सगळ्या पंडिच्या खास करून भावना टीम सगळे म्हणजे इष्ट बर मडगावचे ग्रामप्रकडे मागता हे जर मडगावच्या बारीक हंगा बरं आरोग्य आयुष्य श्रीपाद ओलब जबाबदार हा पांडू सगळ्यांचे आरोग्य आयुष्य बरे जगचे जबाबदारी मागता आणि तुमच्या सगळ्यांना जय श्रीपाद श्री जय श्रीपाद जय श्रीपाद श्री ओलप जय श्रीपाद जय श्रीपाद ओलप आजच्या ह्या बारीच्या निमित्तान मग फ्रेंड सुरेशाबान मुद्दम करून आपयलो आणि पुरवपूर आयकताला आणि प्रत्यक्षांनी पावले आणि कायच्या निमित्तान पावले तर खन्नासाव हे आता म्हणून स्पेशली ताणी सांगले आणि आता ताणे सांगतेपर्यंत खूप पहिली सांग ते हा वारी येताले हे महिले आमचे फ्रेंड मुली जवळकर माझे जवळजवळ तीस पस्तीस वर्षांचे पहिल्यान फ्रेंड ते हंगा येताले पळ हे बाकीचे सगळे गरजी मागे झाल्यात पण सगळ्यात पहिले म्हणजे उमेश शोटा ताड्या आमचे सुरेश प्रट्टे हे ह्यांचेकडच्या मला कळले की हंगा गुरुमौली पाणीबागाचे हंगा केले आणि ताजे नंतर ते मडगाव वा आणि आज त्याच्या निमित्तान आज पन्नास वर्स साजरे जातात हे म्हाका दिसता की जी भक्ती त्या भक्तीन जी पांडूबाची भक्ती आशिल्ली गुरुवार पांडूबा त्या हांगा आज हजारां लोक गोंयच्यान येतात आनी तातूंत हे सगळे जे स्प्रे आसा ते स्प्रे जे आमचे सुरेश बाबा जे असतात आणि ताजे बरोबर जे लोक काम करतात त्यांना सगळ्यांक मेळात आणि प्रत्येक जाण हंगा येत गुरु गुरुमहालेची कृपा वल्लभ श्रीपाद वल्लभ श्री श्रीपाद आणि श्री वल्लभ श्रीपाद वल्लभाची कृपा ही भक्ती जशी आमचे आता गोविंद बघून झाले तसे आम्ही प्रत्येक जण भक्तींक भक्तिभावांना येतात आणि ती भक्ती अशी निरंतर आम्ही भक्ती चालू होतली आणि हांगा जी ती आमकां सगळ्यांक हांगा बरे तरेन हाडतली आणि ती सेवा करून घेतली असे हा दवाडे मागता आणि ह्या गुरुमलेच्या कृपे तुमकां सगळ्यां गुरुमावलेचा जो आशीर्वाद तो मेळच असे म्हणून माझे दोन दो शब्द श्रीपाद श्रिवल्लभात आणि म्हणून अशी प्रत्येक भक्तात तीच भावना जी पांडू बाबां आज की श्रीपाद श्रीवल्लभाचे मुख पळ संद आयुष्यभर मिळची आणि नंतर या मूळ आम्ही आयिल्ले असा या पुरचे नगरेन आई असा आणि आज हा सुवर्ण महोत्सवी वारीचा सुवाळ साजरा करतना या वारीच यादी सगळ्यांच्या घराघरांच आणि या धरा वारीचा इतिहास नसल्या आध्यात्मिक क्षेत्रात भक्ती मार्गाचे तची देख सगळ्या गोयात घेऊ सगळ्या ह्या श्रीपाद भक्ताच्या भक्तांच्या नगरीन घेऊ इच्छा दरून हे श्रीपाद ट्रस्ट ट्रस्ट जो स्मरणिका हंगा